राम राम शेतकरी भावांनो, आज आपण लाईव्ह घेत आहोत ते पण शेतरस्त्याबाबत, कारण शेतरस्त्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रत्येक शेतकऱ्याला रस्त्याची गरज आहे आणि त्याच्यात आता नेमके हे शेतरस्ते करायचे, उन्हाळा चालू आहे, लग्न सराई सुरू आहे आणि ह्या लग्न सराईमध्येच पावसाळा सुरू झालाय. म्हणजे अवकाळी येत असते, वारं वावधान सुटतंय, पाऊस पडतंय, निघून जातंय. पण आता सध्या आज रोजी आता सध्या बाहेर पाऊस पडायलाय. जसं श्रावण महिन्यात पाऊस पडतो अशा पद्धतीचा मस्त रिलॅक्स पाऊस, वारं नाही काय नाही, शांत पाऊस सुरू आहे. आणि म्हणजे अवकाळी पाऊस असतो ह्या पिरियडला, मात्र आता एकदम चांगला पावसाळा पडत आहे. आता ह्यो पावसाळा पडन आणि एखाद्या वेळेस ज्या वेळेस शेतकऱ्याला नेमकी पेरणीची गरज आहे त्यावेळेस ह्यो पाऊस पडणार नाही असं सध्या तरी वाटतंय. पण आता हवामान तज्ञ सांगतात त्या पद्धतीने सध्या पाऊस चालू आहे. लग्न सराई बऱ्याच लग्नांचे घोटाळे झाले, कारण लग्नावाले बेजार आहेत. आता लग्न करायचं कसं, कारण शहरामध्ये मंगल कार्यालयामध्ये करता येते, पण खेड्यापाड्यात जे लग्न आहे तर त्याची आता ह्या पावसामुळे थोडी बेजारीच होणार आहे. शेतातले कामं आवरायचे राहिले, लग्न सराई सुरू आहे आणि त्याच्यात हे पावसाळा आणि महत्वाचा प्रश्न पुन्हा हा शेतरस्त्यांचा. आणि या शेतरस्त्यांसाठी महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी बराचसा पाठपुरावा केलेला आहे. त्यामध्ये बरेचसे शासन निर्णय काढलेले आहेत, कारण आज शेतरस्त्याची गरज आहे, प्रत्येक शेतकऱ्याला शेतरस्ता हवा आहे. आता शेतरस्ते या अगोदरही आहेत, नाही अशातला भाग नाही. टाकून रस्त्यात पाणी सोडून अडवणूक केल्या जाते किंवा धुऱ्यावरून दाऊ दिल्या जात नाही, अशा प्रकारचे बरेचसे शेतरस्ते हे शेतकऱ्यांनी सुद्धा अडवलेले आहेत. आता महसूल मंत्र्यांचा क्षेत्र रस्त्यांसाठी पाठपुरावा असल्यामुळे छत्रपती संभाजीनगरचे आयुक्त दिलीप गावडे साहेबांनी या त्यांनी सुद्धा यामध्ये चांगला सहभाग घेतला आणि त्यांनी एक दिवस मराठवाड्यातील सर्व तहसीलचे तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील यांची एक व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली. त्यामध्ये शेतकरी सुद्धा होते आणि शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील शेतरस्त्याबाबतचे हे ऐकून घेण्याचा प्रयत्न दिलीप गावडे साहेबांनी केला. आता ही जी व्हिडिओ कॉन्फरन्स घ्यायचा त्यांचा जे उद्देश होता, कारण बरेचसे आता कमेंट शेतकरी जे करत आहेत त्या कमेंटहून सांगतो की शेत रस्त्यांचे प्रश्न सहजासहजी सुटत नाही, तहसीलदारापर्यंत तर सुटतच नाही. आणि बरेच शेतकरी हे सुद्धा म्हणतात की तहसीलदार पाहिजे तेवढं सहकार्य करत नाहीत, एकदा अर्ज घेऊन टाकतात, अर्ज घेतल्याच्या नंतर त्याचं काही पुन्हा पुढे बघितले जात नाही, असं सुद्धा बरेच शेतकरी कमेंट करत आहेत.
आणि मग बरेचसे शेतकरी हे त्या शेत रस्त्यासाठी विभागीय आयुक्तालयापर्यंत जात होते. मग आता विभागीय आयुक्तालयापर्यंत जर शेत रस्त्यांचे प्रश्न जात असतील मग हे शेत रस्त्यांचे प्रश्न विभागीय आयुक्त दिलीप गावडे साहेबांच्या लक्षात आले आणि महसूल मंत्री सुद्धा शेत रस्त्यासाठी म्हणजे आग्रही असल्यामुळे मग विभागीय आयुक्तांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला आणि मग त्यांनी ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतली आणि त्यामध्ये मग त्यांनी त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि मग त्यांच्या लक्षात आलं की या शेत रस्त्यासाठी विभागीय आयुक्तापर्यंत हे शेतकरी का येतात. आणि मग त्यांनी तिथून पुढं एक सस्ती अदालत राबवण्याचा निर्णय घेतला. म्हणजे मराठवाड्यातील जे काही आठ जिल्हे आहेत, या आठ जिल्ह्यामध्ये सस्ती अदालत त्यांनी चालू केली. आता ही सस्ती अदालत घेण्याचं दर शुक्रवारी म्हणजे दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी ही अदालत घेण्याचं ठरवलं. आता या अदालतीमध्ये हे शेतरस्त्याचे प्रश्न सोडवण्याचं त्यांनी केलं. मग बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या अगोदर आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांनी दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी तहसील कार्यालयात जायचं, तिथं ती सस्ती अदालत घेतली जाणार आहे आणि या सस्ती अदालतमध्ये स्वतः विभागीय आयुक्त दिलीप गावडे साहेब सुद्धा उपलब्ध असणार आहेत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आणि त्यामध्ये मग शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या तिथं मांडायच्यात आणि ते प्रश्न तिथं सोडवल्या जाणार आणि तसे सोडवले सुद्धा. कारण या अगोदर महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी सुद्धा निर्देश दिलेले आहेत शेतरस्त्याचे आणि मग विभागीय आयुक्तांनी या सस्ती अदालतच्या माध्यमातून नऊ मे रोजी एक सस्ती अदालत घेतली, त्यानंतर तेवीस मे रोजी एक घेतली आणि या दोन सस्ती अदालतमध्ये मराठवाड्यातील जवळपास बाराशे ऐंशी प्रकरण हे त्यांच्या समोर आले, म्हणजे शेतकऱ्यांनी प्रश्न मांडले. आता महत्वाचा एक मुद्दा सांगायचा शेतकरी मित्रांनो की यासाठी शेतकऱ्यांना सुद्धा पुढाकार घेणं गरजेचं असतंय, कारण शेतकरी ज्यावेळेस पुढाकार घेतील, शेतकरी पुढे येऊन बोलतील त्यावेळेस हे प्रश्न सोडवले जातात. आता शेत रस्त्याचा प्रश्न असा असतोय की त्या गावातले एक दोन शेतकरी रस्ता अडवत असतात, जास्त काय शेतकरी अडवत नाहीत, पण जे गावचे काही पुढारी असतात आता या पुढाऱ्याला त्याला नाराज करता येत नाही, कारण ह्या पुढाऱ्याला काय रोज वावरात जायचं नसतंय, ज्या शेतकऱ्याला शेती करायची त्याला रोज जायचं असतंय, पण रस्त्या करण्यासाठी खास हे पुढारी पुढं असतात. मग तहसील कार्यालयात जाय, कुठं पंचायत समिती कार्यालयात जाय, जिल्हाधिकारी कार्यालयात जाय, हे काम हे गावातले ग्रामपंचायतचे पुढारी करतात. आणि मग हे पुढारी तो माणूस नाराज होऊ नये म्हणून तेवढासा प्रयत्न करत नाहीत आणि त्यासाठी मग कुठंतरी हे शेतकऱ्यांनाच पुढे यावं लागतं आणि जोपर्यंत शेतकरी पुढे येत नाहीत तोपर्यंत हे प्रश्न सुटत नाहीत आणि त्यासाठीच आता ही सस्ती अदालत चालू आहे. म्हणून ज्या ज्या शेतकऱ्यांना शेत रस्ते करून घ्यायचे असतील त्या शेतकऱ्यांनी या सस्ती अदालतमध्ये महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी तहसील कार्यालयामध्ये त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये उपलब्ध राहायचं. आता ही तहसील कार्यालयात घेतली जाणार आहे. कुठं कुठं मंडळ कार्यालय, जे मंडळाचं म्हणजे महसूल मंडळाचं कार्यालय, त्या कार्यालयामध्ये सुद्धा ही सस्ती अदालत घेतली जाणार आहे. आणि या माध्यमातून जवळपास पाचशे साठ शेत रस्ते हे मोकळे झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, महत्वाची याच्यात गोष्ट आहे, हे सामंजस्यानं मोकळे झाले, कारण शेतकरी कोणता सहजासहजी जर त्याच्या त्यांना अडवलेला रस्ता आहे, त्याच्या शेतातून जात असला तर तो सहजासहजी रस्ता देत नाही. आणि बरेचसे पांदन रस्ते असतात. आता पांदन रस्ते पन्नास पन्नास साठ साठ फूट पडलेली आहेत, मात्र शेतकरी त्यासाठी पुढे येत नाही. आणि शासन जरी समजा आता एम आर ई च्या माध्यमातून मातोश्री पानंद रस्ता योजना असली किंवा पालकमंत्री पानंद योजना असली आणि आता नवीन बळीराजा पानंद रस्ता योजना आणलेली आहे, तरी शेतकरी मित्रांनो शासन म्हणतं आमच्याकडे पैसे नाहीत, आर्थिक परिस्थिती रा, राज्याची बरोबर नाही. आणि शेतकऱ्यांना जर लोकसहभागातून रस्ता करायचा असेल तर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपल्या लोकसहभागातून म्हणजे सर्वांना जेवढा खर्च येईल त्या हिशोबाने किती शेतकरी आहेत तितक्या शेतकऱ्यांना पैसे गोळा करायचे आणि त्या पांदन रस्त्याचं जे काही माती काम असेल म्हणजे तो पांदन रस्ता भरून घेण्याचं काम हे शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे, कारण रस्ता शेतकऱ्याला लागणार आहे. शासन म्हणतं पैसा नाही आणि शासन काही येऊन करून देणार नाही. गरज आपली आहे, आपण लोकसहभागातून करून घेणं गरजेचं आहे. तसा आम्ही सुद्धा केलेला आहे. सध्या आमच्या शेत रस्त्याचं काम चालू आहे. तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी अगोदरचा रस्ता कसा होता थोडा उग सुरुवातीला दाखवलेला आहे आणि नंतर काम चालू आहे. ते काम चालू झाल्याच्या नंतर रस्ता केल्याच्या नंतर कसा आहे असं थोडं उग पाच पाच सेकंदाची क्लिप दाखवलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. आता अशा पद्धतीने हे रस्ते करून घ्यायचे. आता यामध्ये तुम्हाला सांगतो, हे जे सस्ती अदालत घेतली तर या सस्ती अदालतमध्ये जिल्हानिहाय किती प्रकरण आलते आणि त्याच्यातून निपटारा किती प्रकरणांचा झालाय हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून एकशे एक्केचाळीस प्रकरण आले होते, त्यामध्ये चौवेचाळीस प्रकरण हे निकाली निघालेले आहेत. आणि यापुढे सामंजस्याने शेतकऱ्याला समजून सांगून पुढचे जे काही राहिले प्रकरण ते सुद्धा निघणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये एकशे नऊ प्रकरण आले होते, त्यामध्ये अडोतीस प्रकरण हे निकाली निघालेले आहेत. आणि हे निकाली निघण्याचं कारण की गावातली गावात लोक सहज ऐकत नाहीत. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी सुद्धा कमेंट केले किंवा गावातली गावात शेतकऱ्यांचं तो गा शेतकरी जो अडवणूक करणार आहे तो ऐकत नाही. आणि कधी कधी होतंय काय की काही शेतकरी असे बी असतील की त्या शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता नसेल, दुसरीकडून असतो, तर तशा वेळेस ते बळजबरी जर करत असतील तर तो शेतकरी सुद्धा रस्ता देणार नाही. मग त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण जे भूम भूमी अभिलेख कार्यालय तिथं जाऊन नकाशा घ्यायचा आणि नकाशानुसार त्या आपल्या शेत रस्त्याची मोजणी करून घ्यायची किंवा जो शेतकरी रस्ता अडवतो त्याच्या शेतात तेवढं मोजायचं, म्हणजे त्याचं क्षेत्र सोडून मग उरलेला आपला रस्ता राहणार आहे. कारण याच्याशिवाय पर्याय नाही. कुठेही त्या शेतकऱ्यासोबत वाद घालायचा नाही, भांडण करायचं नाही, कारण शासनाचाही उद्देश आहे हे शेतरस्ते जे करण्याचा उद्देश आहे, तर जे शेतकऱ्यांचे वाद होत आहेत, आता हे वाद पोलीस स्टेशन पर्यंत जातात, पोलीस स्टेशनहून हे सरकारला कळतात, मग असे जे शेतरस्त्याचे वाद असतात त्याचमुळे हे महसूल मंत्र्यांनी शेतरस्त्यांचा मुद्दा हातात घेतलेला आहे. नाही तर काही महसूल मंत्र्याला येऊन आपल्या शेतरस्त्यावर जायचं नाही, ते त्याचं कामच आहे, ते महसूल मंत्री आहेत म्हणून शेतरस्त्याचं काम त्याला करणे. पण शेतरस्त्याचे प्रश्न इतके झालेले आहेत, त्याचे वाद इतके निर्माण झाले आहेत, त्यामुळे त्यांनी तो हातात घेतलेला आहे प्रश्न आणि तो कसा सोडवायचा याचे सुद्धा त्यांनी दिशा दिशानिर्देश दिले आहेत. आता सोडवून घेणं आपलं काम आहे, त्यामुळं कोणत्याही प्रकारचे वाद न करता आपल्याला मोजणीला फी सुद्धा लागणार नाही. मोजून झाल्याच्या नंतर ते भूमी अभिलेख कार्यालय तहसील कार्यालयाला पत्र देतं की बा आम्ही जमीन मोजली अशी अशी आहे आणि इथून इथून रस्ता आहे. त्यानंतर तहसीलदार तो रस्ता खुला करून देतात. असं पद्धतशीर पद्धतीने जर आपण गेलो तर शंभर टक्के शेत रस्त्याचं काम होतं. याचं उदाहरण स्वतः मीच आहे, कारण आम्ही तशाच पद्धतीने केलं. आम्ही कोणताही शेतकऱ्यासोबत वाद घातलेला नाही, एकदम प्रेमानं जे शेतकरी रस्ता अडवत होते ते सुद्धा आज सोबत आहेत अशी परिस्थिती. कारण तो शेतकरी काय बाहेर गावचा नाही, तो आपल्याच गावातला आहे. आपण आपल्या गावात वाद निर्माण न होता सुद्धा रस्ता करता येऊ शकतो. त्यामुळे या सस्ती अदालतचा आपण उपयोग घ्यायचा आणि या माध्यमातून आपले रस्ते करून घेणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, त्यानंतर आहे परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे बेचाळीस प्रकरण आले होते, त्यामध्ये निकाली एकशे बेचाळीस निघालेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकसष्ट प्रकरण आले होते, त्यामध्ये पंचवीस प्रकरण हे निकाली निघाले. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये एकशे त्रेपन्न प्रकरण आले होते शेतरस्त्यांचे, त्यामधून एकोणसाठ प्रकरण हे निकाली निघालेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे अठ्ठावीस प्रकरण आले होते, तर त्यापैकी त्रेपन्न निघालेले आहेत आणि पंच्याहत्तर शिल्लक आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये दोनशे अठ्याहत्तर प्रकरण आले होते, त्यापैकी एकशे बासष्ट हे निकाली निघालेले आहेत. आता मित्रांनो, लातूरचं प्रमाण जास्त आहे, कारण तिथं औशाचे जे आमदार आहेत अभिमन्यू पवार साहेब यांचा सुद्धा शेतरस्त्यांसाठी खूप मोठा पुढाकार आहे असं मी बातम्यातून याच्यातून वाचलेलं आहे, कारण ते पुढाकार खूप घेत असतात. आता महसूल मंत्र्यांच्या मागे सुद्धा तेच होते बऱ्याचपैकी की शेतरस्त्याचे प्रश्न घ्या, शेतरस्ते करणे गरजेचं आहे, शेतरस्त्यामुळे वाद होतात, त्यांनी सुद्धा खूप पुढाकार घेतलेला आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकशे अडुसष्ट प्रकरण आले होते, त्यापैकी सदोतीस प्रकरण हे निकाली निघालेले आहेत. आता एकूण हे बाराशे ऐंशी आलते आणि पाचशे साठ निघालेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे शेतरस्ते आपल्याला करून घेणं गरजेचं आहे.
आणि यासाठी कोणत्याही प्रकारचा वाद करायचा नाही. आणि बरेचसे शेतकरी म्हणतायत की तहसीलदार ऐकत नाहीत, तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला पद्धतशीरपणे जाणं लागतं, त्यांना सविस्तरपणे सांगणं लागतं. जी काही आपली म्हणजे अडचण असेल, किती शेतकरी अडवतात, कशामुळे अडवतात, खरंच रस्ता तिथून आहे का नाही, काय ज्या गोष्टी असतील त्या आपल्याला सांगाव्या लागतात. त्यासाठी परत परत पाठपुरावा सुद्धा करावा लागतो. बरेच जण म्हणतात दहा वर्ष झाले आणि वीस वर्ष झाले आणि पाच वर्ष झाले, आमचा प्रलंबित आहे. माझंच उदाहरण सांगतो, आम्ही फक्त हे फेब्रुवारीमध्ये प्रकरण सुरू केलं आणि आता सध्या रस्ता आमचा चालू आहे. पाऊस पडायला आहे तरी पण रस्ता सुरू आहे आणि तो रस्ता पूर्ण झाल्याच्या नंतर आपण त्या रस्त्यावरूनच एक सविस्तर व्हिडिओ पूर्ण माझ्या शेतापर्यंत गावापासून जेवढा रस्ता केलाय तेवढा रस्ता आपण या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. पूर्ण शेतकऱ्यांची सुद्धा त्यामध्ये जे शेतकरी अडवत होते त्यांची सुद्धा भूमिका आपण समजून घेणार आहोत. त्यांनी त्यांची कशी मनधरणी झाली, ते कसे तयार झाले, कारण कोणत्याही नाही प्रेमाने एकदम रस्त्याचं काम चालू आहे, कोणत्याही प्रकारचा वाद नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना असे रस्ते करायचे असतील तर त्यांनी प्रेमाने सोडवणूक करून घ्यावी आणि त्यासाठी या सस्ती अदालतचा फायदा घ्यावा. आता हे झालं मराठवाड्यासाठी. आता मराठवाड्याच्या बाहेरचे काही जे शेतकरी असतील तर त्यांनी त्यांच्या विभागीय आयुक्तांना मेल करावा किंवा त्यांना निवेदन द्यावं की बाबा जसं मराठवाड्यात चाललंय तसं आपल्या इकडे करा, आपले रस्ते करून घ्या. मग त्यामध्ये विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, सर्व शेतकऱ्यांनी या पद्धतीने हे शेतरस्ते करून घेणं गरजेचं आहे. आता एवढी माहिती ठीक आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.